येथे श्रावणी सोमवारच्या पवित्र दिनानिमित्ताने छत्रपती संभाजीराजे यांच्या वतीनं त्र्यंबकराजाचा महाअभिषेक आणि विशेष पूजा करण्यात आली. श्रावण महिना म्हणजे भक्तिभावाचा, शुद्धतेचा आणि पवित्रतेचा कालखंड. विशेषतः श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार भगवान शंकराला अर्पण केलेला मानला जातो आणि या दिवशी शिवभक्त विशेष उपासना, व्रत, अभिषेक, रुद्राभिषेक आणि जलार्पण करून प्रभू शिवशंकराचे कृपा आशीर्वाद मिळवण्याचा प्रयत्न करतात. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर हे भारतातील बाराही ज्योतिर्लिंगांपैकी एक असून येथे भगवान त्र्यंबकराजाची पूजा करणे अत्यंत पुण्यदायी मानले जाते. खास करून श्रावण महिन्यात येथे लाखो भाविक दर्शनासाठी येतात. छत्रपती शिवाजी महाराज यांनी देखील आपल्या आयुष्यात अनेकदा त्र्यंबकेश्वर मंदिराला भेट दिली. त्यांनी या तीर्थक्षेत्राचे रक्षण आणि संवर्धन करण्यास नेहमीच प्राधान्य दिले. त्यांच्या या काळात पवित्र क्षेत्राला राजाश्रय लाभला होता. त्यांच्या धर्मनिष्ठ आणि सांस्कृतिक दृष्टिकोनामुळे हे देवस्थान अधिक बळकट झाले. त्याच परंपरेचा सन्मान राखत आज छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज छत्रपती संभाजीराजे आणि परिवार यांच्या वतीनं श्रावणी सोमवारच्या पवित्र दिवशी त्र्यंबकराजाचा महाभिषेक करून आपल्या पूर्वजांच्या शिवशक्तीला आदरांजली वाहण्यात आली. हा क्षण केवळ एक धार्मिक विधी नसून इतिहास, परंपरा आणि श्रद्धेचा संगम आहे.
हर भोले नमः शिवाय त्र्यंबकेश्वर.